नमस्कार मित्रांनो, रेशन कार्डावर पैसे जमा करण्यासाठी प्रत्येक रेशन कार्ड धारकांना नोटीस पाठवण्यात आली आहे. मित्रांनो, तुमच्याकडे रेशन कार्ड असेल तर आता रेशन कार्डावरती पैसे दिले जाणार आहेत. या संदर्भात सविस्तर माहितीचा एक व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आपण पूर्वी अपलोड केला होता. तो व्हिडिओ आता भरपूर अशा लाभार्थ्यांनी पाहिलं असेल. तर मित्रांनो, आता रेशन कार्डावरती जे पैसे देण्यात येणार आहेत या संदर्भातील नोटीस कशी असणार आहे याची पूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. त्यासाठी नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, ही जी नोटीस आहे दिनांक पंचवीस चार दोन हजार तेवीस रोजी पाठवण्यात आली आहे. यामध्ये स्पष्टपणे लिहिण्यात आलेलं आहे, सर्व रास्तभाव दुकानदार यांना कळवण्यात येते की एपीएल म्हणजेच केशरी शिधापत्रक धारक शेतकऱ्यांना अन्नधान्याऐवजी थेट रोख रक्कम हस्तांतरण योजनेचा लाभ माहे जानेवारी दोन हजार तेवीस पासून देण्यात येणार आहे. त्यासाठी शेतकरी योजनेचे लाभार्थी यांच्या खालीलप्रमाणे कागदपत्रे तयार करून दोन दिवसाच्या आत डीबीटी मार्फत दुकाननिहाय या कार्यालयात सादर करावे लागणार आहे. मित्रांनो, आता यामध्ये जे डॉक्युमेंट्स आहेत, कोणकोणते डॉक्युमेंट्स आहेत हे समजून घ्या. शिधापत्रिकेच्या पहिल्या व शेवटच्या पानाची झेरॉक्स प्रत द्यायची आहे. त्यानंतर सर्व कुटुंबातील सदस्यांचे आधार कार्ड सुद्धा तुम्हाला या ठिकाणी द्यायचे आहेत. त्यानंतर सातबाराची झेरॉक्स प्रत कुटुंबातील कोणत्याही व्यक्तींच्या नावे असली तरी चालेल. त्यानंतर डीबीटी मार्फत भरून घेते वेळेस कुटुंबातील महिला सदस्य यांचे बँक पासबुकची झेरॉक्स प्रत तुम्हाला या ठिकाणी जोडायची आहे. त्यानंतर तसेच कुटुंबातील महिला सदस्य यांची बँक खाते नसल्यास सदर महिलेचे बँक खाते सुरू करण्यास प्रोत्साहित करावे तुम्हाला या ठिकाणी लागणार आहे. मित्रांनो, महाराष्ट्रामधून जे दहा जिल्हे पात्र आहेत ते दहा जिल्हे कोणकोणते आहेत, त्यानंतर एका कुटुंबातील एका व्यक्तींना रेशन कार्डावरती किती पैसे मिळणार आहेत या संदर्भातील जो शासनाच्या माध्यमातून जी आर देण्यात आला होता ती सविस्तर माहिती आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहे. रेशन कार्डाची एक स्पेशल प्लेलिस्ट लावण्यात आली आहे. या व्हिडिओच्या एंडमध्ये तो प्लेलिस्ट आहे.